एम I D C येथील सुनील नगर येथे तीन ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मृत्यूस कारणीभूत असणाऱ्यावर कारवाई करा, तोपर्यंत आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही, आम्हाला न्याय मिळवून द्या म्हणून नातेवाईकांकडून व तृतीयपंथीयांकडून सुनील नगरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. मृतदेह थेट M I D C police स्टेशनमध्ये आणण्यात आला. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली.
हो का, माझ्या माझ्या गुरुभाऊचा चेला गंगा चंद्रकांत आणि त्या संघटनेचा मित्र गंगाधर ह्या दोघांनी वर बोर्डच्या कामाला त्यांना सांगितलं. वर त्यांनी गेल्यानंतर त्यांना शॉक लागून दोघं मेले. त्यांना कुठल्याही गोष्टीचं न्याय भेटेना. तर आता ते घरच्यांना मी विचारलं तर ते घरचे लोक म्हणतात की त्यांनी नाही आहे, त्याचा मोबाईल बंद आहे, असं तसं बोलतात. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला सगळ्यांना न्याय पाहिजे. सगळेजण बोला, आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला त्या पोरांना करून द्या, आम्हाला न्याय द्या, न्याय पाहिजे, न्याय न्याय पाहिजे, आम्हाला सगळ्यांना न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
भरपाई त्या भरपाई मालकाकडनं पाहिजे. त्याविषयी आपण मालकाशी चर्चा करू. कायदेशीर गुन्हा दाखल करायचा आहे, गुन्हा दाखल करू. काय काय सगळा गुन्हा दाखल करू. तुम्हाला काय म्हणायचे ते लेखी तुमचं टाईप करून घेतो आणि त्याची सगळ्याची पूर्तता केली जाईल. रस्ता अडवून आणि बाकीच्या लोकांना त्रास केला जाईल. त्याच्याप्रमाणे कायदेशीर जी कारवाई ती शंभर टक्के केली जाईल. हा माझा शब्द आहे तुम्हाला.
आमची अपेक्षा एवढीच आहे सर.
चला.
न्याय मिळवा, भरपाई द्यावं.
नाही नाही सर, सर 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 का झालंय माहितीये का?
कसं आहे ऐका. नाही नाही एक नाही नाही एक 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 नाही नाही एक एक मिनिट, एक मिनिट ऐकता का तुम्ही?
तीन महिन्यापूर्वी ये एमआयडीसी पोलीस चौकीमध्ये आम्ही दगा खाल्लेला आहे सर. सर सर माझी विनंती आहे का, माझी विनंती आहे का, तीन महिन्यापूर्वी ह्या एमआयडीसी पोलीस चौकीत आम्ही दगा खाल्लेला आहे.
नाही नाही ते ना ते नाते
परत आता तेच होईल या अपेक्षा.
ते ते नाते त्या नातेवाईकांना सुद्धा मी करत होतो.
हो, तुम्ही सरकार मागं, तुम्ही बोलायचं सरकार मागं, चला कार करून
त्या नातेवाईकांना सुद्धा मी करत होतो. त्या नातेवाईकांनी केला नाही. शेवटी आम्हाला तक्रार लागते ना. तुम्ही तक्रार द्या, मी गुन्हा दाखल करतो.
तुम्ही थांबा, तुम्ही तक्रार म्हणणार म्हणणार ना पोलीस चला पहिला चला.
नाही, अजिबात नाही.
असं केलेलं मला केलेलं तुम्ही नाही आहे पोलीस चौकी, तुम्ही एकटेच नसता.
मी केलंय का तुम्हाला? मी जबाबदार आहे. तुम्हाला कोण चला म्हणणार आहे साहेब?
मग हा? अहो साहेब, मी नोकरीला आहे, मी नोकरीला आहे. ए, शांत करू, शांत करू. ए, बॉडीचं ठेवा, चला तिकडं चला.